मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण पुणा स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जे वंदन करण्यासाठी जेवढे पण भाविक या ठिकाणी येत असतात त्यांच्यासाठी गेल्या तीन वर्षापासनं एकता मिसळ या बॅनरखाली सर्वच पक्षीय सर्व संघटना जेवढ्या पण धार्मिक एक एकता दाखवण्यासाठी ही एकता मिसळ तयार केली जाते. दीपक भाऊ पायगुडे आमच्या या सर्व समितीवर लक्ष ठेवून असतात, कोऑर्डिनेशन संपूर्ण करतात. तर ह्या मिसळची जी टेस्ट आहे ती आपण करणार आहोत आणि आपल्याबरोबर ही सर्व या आयोजन मंडळीतली मंडळी आहे. त्यामुळं आता आपण हे बघा, ही जोगेश्वरी मिसळवाल्यांची तयार केलेली मिसळ आहे, जी आपण काल रात्री यांची संपूर्ण प्रोसेस पाहिली ती आहे. या ठिकाणी कांदा लिंबू मस्त असा कांदा आहे.
शैलेश भिसे यांनी त्वरित फायनान्स डिपार्टमेंटशी संपर्क साधावा.
मिसळ म्हणली की त्याच्यावर मस्तपैकी असं लिंबू वगैरे पिळून मजा येते, तर्रीदार थोडंसं फरसाण. आणि खादाड बंड्या असल्यामुळं संपूर्ण आता हे सगळं आपल्याला संपवायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण टेस्ट घेऊयात आणि मग एकदम जरा फडशा पाडूयात. भाऊ घेऊया, एक नंबर. तुम्ही टेस्ट केली?
एक नंबर, एक नंबर. मी आता तीन वेळा खाणार आहे.
बर. <laughs>
तुम्हाला आवडले ना?
हा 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 मिसळ म्हणलं की जरा झणझणीतपणा जो असतो तो पाहिजेच असतो. आपले अनेक सबस्क्रायबर मस्तपैकी बस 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 वा वा. आपण यामध्ये फरसाण टाकतोय.
भाऊनी पण मागच्या वेळेस तीन वेळा खाली होती मिसळ.
वा, हम्म
भाऊनी पण तीन वेळा खाली मागच्या वेळेस.
हम्म मिसळची टेस्टच खूप छान आहे.
हा,
टप्प्याटप्प्याने खावी जरा बरी वाटते.
बरे वाटत.
<laughs> आणि नुसती मिसळच नाही, मिसळ बरोबर उन्हाळा असल्यामुळं मस्त असं मसाला ताक, ज्याला आपण मठ्ठाही म्हणतो, तो आहे.
ही मिसळ जी आहे ही दहा हजार किलो मिसळ तयार केली गेलेली आहे आणि हा त्याबरोबर प्रत्येकांना थंड असा मठ्ठा. आपले सबस्क्रायबर जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत. आता या मिसळचा पूर्ण संपवूया आणि मग परत तुम्हाला भेटतो. आधी जरा मिसळवर ताव मारतो, पुन्हा भेटूया. बघा, आ
आयुष्य
हे अरे काय संपलं?
काय पण संपवले.
हम्म
एवढी मिसळ खाली
अजून आहे का?
घामाघूम झाली ना. हवा द्या थोडीशी हवा. हे कुठे, हे कुठे? बाप रे बाप, काय आहे?
बस संपला.